स्टार्ट.
श्रीगोंदा तालुक्यातील दानेवाडी गावामध्ये आज या ठिकाणी अमानुषपणे एक या ठिकाणी एक घटना घडलेली आहे. आज या ठिकाणी आमच्या समाजातील दानेवाडी गावचे सरपंच अनिल शेठ गावाने यांचा पुतण्या सहा तारखेला घरातून बेपत्ता झालेला आहे आणि त्याचे दोन दिवस चौकशी करत असताना आठ तारखेला शिरूर पोलीस स्टेशनला मिसिंग केस या ठिकाणी दाखल केली होती त्यांनी आणि त्यानंतर आज पाच दिवस उलटून गेलेत. प्रशासनाने कोणतीही या ठिकाणी खबरदारी घेतली नाही किंवा तपाससुद्धा घेतलेला नाही. त्यानंतर आज पाचव्या दिवशी दानेवाडी गावामध्ये एका विहिरीमध्ये या एक अज्ञात मृतदेह या ठिकाणी सापडलेला आहे आणि तो मृतदेह अशा पद्धतीचा सापडला आहे की त्याला निर्घृणपणे त्या ठिकाणी त्याची हत्या केलेली आहे, त्याचं सर कलम केलेलं आहे, दोन हात कलम केलेले आहेत, एक पाय कलम केलेला आहे. या पद्धतीची या ठिकाणी हत्या झालेली आहे आणि त्या हत्या त्या बॉडीला पाहून आज या कुटुंबातील सगळ्यांच्या अंगावर शहारे उमटलेले आहेत, कारण त्यांना संशय या बॉडीचा संशय असा वाटतोय की ऐंशी टक्के ही बॉडी आमच्या मुलाची असू शकते असा संशय यांना वाटतोय. पण मला प्रशासनाला सांगायचे की पाच दिवस तुम्ही गप्प राहून आमच्या मुलाला तपास करण्याचा प्रयत्न तुम्ही केलेला नाही. आम्ही या ठिकाणी संघटनेचे बरेचसे आमच्या ज्या समाजातील ज्या संघटना आहेत त्या संघटनेचे बरेचसे कार्यकर्ते या ठिकाणी आज उपलब्ध झालेत आणि त्यांचा एकच निर्देश आहे की या जे कोणी एक कृत्य केलेलं आहे त्या नराधमाला शेवटपर्यंत फाशीची शिक्षा होईस्तोवर आम्ही सोडणार नाही. आणि प्रशासनालाही एक आम्ही सांगू इच्छितो की याच्यात तुम्ही तातडीने दखल घ्यावी आणि या या प्रकरणाचा शोध लावावा.
धन्यवाद.